मातोश्री नानीबाई घारफळकर विज्ञान महाविद्यालय बाभुळगाव येथे संविधान दिन व सव्वीस नोव्हेंबर शहीद दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुशील बत्तलवार, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी हे होते, तर प्रमुख पाहुणे शाळेचे मुख्याध्यापक दिनेश रामटेके हे होते. रामटेके यांनी संविधानाच्या विविध पैलूवर प्रकाश टाकला व मार्गदर्शन केले. भारताच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. पंच्याहत्तर वर्षापासून संविधान देशात अंमलात येत असून त्यावर भारताचे संपूर्ण कार्यभार सुरू आहे. जगातील उत्कृष्ट असे भारतीय संविधान आहे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुशील बत्तलवार यांनी सांगितले. तसेच संविधानाचे वाचन करण्यात आले. संविधानाची शपथ घेण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रुपेश आळे यांनी केले. महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर भावना पिल्लई, प्राध्यापक मिनल वानखेडे, प्राध्यापक कांचन कठाडे, प्रियंका नैताम, आरती आष्टेकर व शिक्षकेतर कर्मचारी संजय ठवळे, आकाश वातकर, संदीप कोळे, सागर गोळे, मनीष कडू, गजानन गावंडे, आशिष वानरे, चंदू लांडगे व महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.